महिलांनो कालीमातेचं रूप धारण करा आणि महिषासुरासारख्या हुकुमशहासूर संपवा. उद्धव ठाकरे. आगामी होणाऱ्या लोकसभा निवडणुकीसाठी शिवसेना ठाकरे गट पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी रणशिंग फुंकलेलं आहे. धाराशिवमध्ये जनतेला संबोधित करताना ठाकरे यांनी महायुती सरकारवर तोफ डागली. जागतिक महिला दिनानिमित्ताने राजकीय नेते भाषण करत आहेत, यावर ठाकरेंनी निशाणा साधला. ते म्हणाले, मणिपूरमधील महिलांवर कुणीही बोललं नाही. महिला दिनाच्या शुभेच्छा कोणत्या तोंडाने द्यायच्या? महिलांनी आता केवळ शुभेच्छा घेऊ नयेत, महिषासुरमर्दिनी बनलं पाहिजे. आमच्या संघर्षाला महिला शक्तीचा आशीर्वाद हवा. महिलांनी कालीमातेचं रूप धारण करावं आणि महिषासुरासारखा हुकुमशहासूर संपवावा, असं म्हणत ठाकरे यांनी भाजपवर हल्लाबोल केलाय. ठाकरे पुढे म्हणाले, निष्ठा कशाला म्हणतात हे संपूर्ण देशाला दाखवायचं आहे. हुकुमशाहीला संपवून टाका. संभाजीनगर आणि धाराशिवच्या नामांतरावरून अमित शहा यांच्यावर टीका करताना ठाकरे म्हणाले, भाजपला नामांतराचं माहिती नाही आणि आम्हाला संपवायला निघालेत. जेव्हा भाजपला सेनेची मते पाहिजे होती तेव्हा मातोश्रीवर आले. लोकसभेची लढाई वाघ विरुद्ध लांडगे आहे. भाजपने त्यावेळी मोदी शहांच्या प्रचारासाठी मला कशाला बोलवलं? पक्षप्रमुख माहिती नाही तर मग मला कशाला भेटायला आलात? 2019ला मातोश्रीवर कशाला आले होते? राहुल नार्वेकर लबाड आहेत. हुकुमशाहीचा महिषासूर संपवून टाका. लोकसभेच्या उमेदवारीसाठी नार्वेकरांनी आमच्या विरोधात निकाल दिला. भारतीय जनता पक्षाने आम्हाला दगा दिला आणि पाठीत वार केला.
आज महाशिवरात्र आहे आणि महिला दिन पण आहे. हॉटेलमधनं निघताना तिन्ही पक्षाचे, चारही पक्षाचे, पाचही पक्षाचे, म्हणजे शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी, वंचित, आम आदमी पार्टी, सगळेच नेते आले होते, कार्यकर्ते आले होते आणि महिलाही आल्या होत्या. दोन शब्द बोलावे लागतातच. मी बोलताना म्हटलं की महिला दिनाच्या शुभेच्छा आम्ही खरं कोणत्या तोंडाने द्यायच्या, कारण मणिपूरमध्ये जे काय घडलंय ते आता बोलूही शकत नाही. आपल्या पदक विजेत्या महिला कुस्तीगीर त्यांनी न्यायासाठी टाहो फोडला, त्यांची दखल कोणी घेतली नाही. अनेक ठिकाणी आजही महिलांवरती अत्याचार होत आहेत आणि आम्ही आपल्या तुम्हाला कोरड्या आपल्या शब्दात शुभेच्छा द्यायच्या, महिला दिनाच्या शुभेच्छा म्हणजे काय दिलं नेमकं मी, काय त्यातनं आम्हाला तरी काय मिळतंय आणि तुम्हाला तरी काय मिळतंय. म्हणून मी आज केवळ राज्यातल्याच नव्हे तर तमाम आपल्या देशातल्या तमाम माझ्या माता भगिनींना हात जोडून विनंती करतोय. काल तुळजाभवानीचं मी दर्शन घेतलं, योगायोगाने इथे येताना कालीमातेचं मंदिर आहे. मी महिलांना आज विनंती करतोय हात जोडून, आम्ही संघर्षाला उतरलोय.
जगामध्ये एकमेव देश आपला असा आहे की ज्याला आपण आपली माता मानतो, भारत माता. महिला दिनाच्या शुभेच्छा जर द्यायच्या असतील तर भारत मातेला दिल्या पाहिजेत. आणि त्या शुभेच्छा देताना आपण सगळ्यांनी आणि विशेष करून महिला माता भगिनींनी, आता तुम्ही नुसत्या शुभेच्छा घेऊ नका, तुम्ही आता महिषासूर मर्दिनीचं रूप धारण करा, तुम्ही काली मातेचं रूप धारण करा. आणि जो हुकुमशाह, जी हुकुमशाही माझ्या भारत मातेला गिळायला निघाले, त्या हुकुमशाह सुराचा, नवीन महिषासूर असतो तसा हुकुमशाह सूर, त्याला खतम करा. तर आणि तरच महिला दिनाच्या काहीतरी शुभेच्छा आपण एकमेकाला, म्हणजे आम्ही भाऊ म्हणून तुम्हाला आणि तुम्ही माता भगिनी म्हणून आम्हाला आशीर्वाद तुम्ही देऊ शकाल, नाहीतर काय उपयोग आहे त्याचा? काय म्हणून आम्ही तुम्हाला पुन्हा निवडून द्यायचं? गेल्या वेळेला युती होती, ठीक आहे, म्हणजे आज ते त्यांनी एक नवीन सुरू केलं की हा उद्धव ठाकरे हा पक्षप्रमुखच नाही. मग हे कशाला जमलेत माझ्याकडे? काय आहे? मग जा अमित शहाना विचारा, काल परवाकडे येऊन गेले, बोलवा त्यांना इकडे. आणि इथे मुलं बाळे बसले तिथपासून अगदी माझ्या आजोबांच्या वयाचे सुद्धा कोण असतील त्यांना विचारा, शिवसेना कोणाची आणि पक्षप्रमुख कोण विचारा. पण ज्या गृहमंत्र्याला, देशाच्या गृहमंत्र्याला छत्रपती संभाजीनगर आणि धाराशिव हे नामांतर कोणी केलं हे माहिती नाही, ते म्हणे आम्ही केलं. 10 वर्ष आम्ही तुमच्या सोबत होतो, devendrafadnavis मुख्यमंत्री होते तेव्हाही आम्ही तुमच्या सोबत होतो, का नाही केलं तेव्हा तुम्ही नामांतर? पण हा असा गृहमंत्री ज्याला घरामध्ये काय चालले ते माहिती नाही आणि ते आम्हाला संपवायला निघालेत.
Bureau report, SBN Marathi, Dharashiv.